आपल्यासोबत मंत्री Dada Bhuse आहे. विजयाचा जल्लोष सुरू झालेला आहे, गुलाल उधळलेला आहे. नेमकी त्यांची प्रतिक्रिया काय ते जाणून घेणार आहोत. सर, आपण पाहतोय की कशा प्रकारे बाहेर गुलाल उधळला जातोय आणि आतमध्ये आरक्षण मंजूर केलं गेलंय. काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
गेल्या अनेक वर्षांच्या पासून मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या संदर्भामध्ये आपण बघितलं असेल की वेळोवेळी लाखोच्या संख्येने मराठ्यांनी आंदोलन केले. शांतीपूर्ण जगाच्या पाठीवर एक वेगळा आदर्श निर्माण केला होता आणि त्या काळामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी मराठा समाजाच्यासाठी आरक्षण दिलं होतं. माननीय हायकोर्टमध्ये त्याच्यावर शिक्कामोर्तब पण झालं होतं, परंतु दुर्दैवाने सर्वोच्च न्यायालयामध्ये ते आरक्षण टिकू शकलं नव्हतं आणि म्हणून ज्या मुद्द्यांवर सर्वोच्च न्यायालयामध्ये काही निरीक्षणं नोंदवली गेली होती त्या पॉईंट्सवर संपूर्ण राज्यामध्ये साधारणतः 3-4 लाख सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सर्वेक्षण पूर्ण करण्यात आलंय आणि त्या सर्वेक्षणाच्या आधारावर आज विधानसभा आणि विधान परिषदमध्ये एकमताने 10% शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्याचा निर्णय करण्यात आलेला आहे.
नक्कीच सर, आपण पाहतोय की मनोज जरांगे यांनी सगळे सोयऱ्यांचा मुद्दा उपस्थित केला होता. इथे वेगळं आरक्षण देण्यात आलंय आणि सुप्रीम कोर्टामध्ये कुठेतरी क्युरेटिव्ह पिटिशन पेंडिंग आहे. हे तीन वेगवेगळे मुद्दे आहेत. पुन्हा एकदा यामुळे गुंता निर्माण होण्याची शक्यता वाटते का?
आपण काही गोष्टी स्पष्टपणे लक्षात घेतल्या पाहिजे. आपला देश नियम, कायदा, घटनेवर चालतो. पूर्वीच्या अस्तित्वातल्या नियमांमध्ये 1967च्या पूर्वीचे ज्यांच्या कुणबी मराठा मराठा कुणबी ज्यांच्या नोंदी आहेत, तर ऑलरेडी कायद्यामध्ये तरतूद आहे, ते OBCमध्ये बसतात. आणि मग आपण बघितलं असेल की पाठीमागच्या काळामध्ये जरांगे साहेबांच्या मागणीनुसारच ज्यांच्या ज्यांच्या कागदपत्रांमध्ये हे पुरावे आहेत, शासनाने सुमोटो त्याचा शोध घेऊन आता त्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. हा पहिला मुद्दा, म्हणजे त्यांची मागणी मान्य झाली. आता दुसरा मुद्दा, त्यांचं म्हणणं आहे की सगळे सोयरे, आता बऱ्याचदा आपण पाहतो की कागदपत्रांच्या आधारावरच आपण हे सिद्ध करू शकतो. सगळे सोयऱ्यांचं पण जर जे कागदपत्र दाखवून ते सिद्ध करू शकतील त्यांना आरक्षण देण्याच्या संदर्भातलं, त्यांना सर्टिफिकेट देण्याच्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. हा दुसरा मुद्दा. आता त्या संदर्भामध्ये जी काही कायद्याची प्रोसेस असते त्याच्यावर काही कोणाचे काय मनोगत आहे, काय प्रतिक्रिया आहे? त्या बोलवल्याच्या नंतर आता आपण बघितलं असेल की 6 लाखाच्या आसपास त्याच्यावर संबंधित लोकांनी निवेदन दिलेले आहे. त्याचा संपूर्ण अभ्यास केला जाईल आणि तो पण विषय मार्गी लावला जाईल. हा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, ज्यांच्याकडे कागदपत्रच नाही परंतु ते मराठामध्ये आहेत, तर अशा लोकांच्यासाठी 10% आरक्षण आज दिलं गेलेलं आहे. एकंदरीत काय तर मराठा समाजामध्ये पण जे गोरगरीब लोक आहेत त्यांना शिक्षणामध्ये, त्यांना नोकऱ्यांमध्ये संधी उपलब्ध झाली पाहिजे आणि ती संधी कायद्याच्या चौकटीत दुसऱ्याचा कोणालाही धक्का न लागता आज विधानसभेमध्ये एकमताने दिलेली आहे.
नक्कीच आपण पाहतोय की संपूर्ण जे आहे जल्लोष साजरा केला जातोय. उद्धव ठाकरे यांनी देखील प्रतिक्रिया दिली होती, तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता ज्या शपथ घेतली होती, मात्र पूर्वीचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी जर त्यांची शपथ पाळली असती तर आता जे आहे फोडाफोडी त्यांना करावी लागली नसती. या संदर्भामध्ये काय?
पूर्वीचे म्हणजे
देवेंद्र फडणवीस.
फडणवीस साहेबांच्या काळामध्ये दिलेलं आरक्षण त्यांच्याच काळामध्ये ते टिकवण्यात आलंय. आता आजही आम्ही ह्या विषयावर सभागृहामध्ये राजकीय द्वंद्व करू इच्छित नाही. मग सर्वोच्च न्यायालयामध्ये कोणाच्या काळात टिकलं नाही त्याचं उत्तर दिलं गेलं पाहिजे. तिथं जर सर्वोच्च न्यायालयामध्ये शिक्कामोर्तब झालं असतं तर जरांगे पाटील आणि मराठा समाजाला आंदोलन करण्याची वेळ आली नसती. आज परत एक दिवसाचं विशेष अधिवेशन घेण्याची वेळ आली नसती. तिकडे ते टिकू शकलं नाही, ते कोणाच्या काळात नाही टिकलं, त्याच्यामुळे ही प्रक्रिया करावी लागली.
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. हे होते मंत्री Dada Bhuse. त्यांनी मराठा आरक्षणासंदर्भामध्ये भाष्य करताना महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. तसेच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावरही टीका केलेली आहे. Bureau report, my Mahanagar, Mumbai.